नमस्कार.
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 आपलं नाव आणि इथलं संपूर्ण पत्ता सांगा.
मी तुकाराम बापूराव ढोळे, मुक्काम पोस्ट जामखेड, तालुका अंबड, जिल्हा जालना.
ओके. आज आपण आहोत तूर पिकामध्ये, बरोबर?
हो. हो.
आणि आता तुम्ही आंतरपीक काय केलेलं आहे यामध्ये?
या तुरीमध्ये आम्ही आंतरपीक केलेलं आहे खिरा.
खिरा, बरोबर.
हां.
आता लागवड करून किती दिवस झाले?
लागवड करून त्याला 2 महिने झालेली आहे.
2 महिने लागवड करून झालेले आहेत. आता यासाठी बेसल डोस काय काय दिलेले आहेत?
कृषी अमृत आणि RNPHचा डोस दिलेला आहे याला.
याला एक बेसल डोस गेलेला आहे, बरोबर.
हां, हो.
आणि आता हे किती क्षेत्र आहे?
हे 1 एकर क्षेत्र आहे.
1 एकर पूर्ण क्षेत्र आहे, बरोबर.
हो.
आता त्यामध्ये तुम्ही जे शिलाजीत ट्रीटमेंट म्हणता ते किती झालं सर यामध्ये?
याला शिलाजीत ट्रीटमेंट आम्ही 2 दिल्यात.
बरं, कोणती केली? RNP LSQ केली.
LSQ आणि फ्रूट चार्जरमध्ये त्याला भिजू घातलं 3 दिवस, त्याच्यानंतर स्प्रे केला.
बर, ओके,
हां, स्प्रे करायला आमचा हाच माणूस होता, यांनी स्वतः केलेला आहे.
बर, Okay okay. आता स्प्रे झाला किंवा बेसल डोस झाला, त्यानंतर तुम्हाला काय क्वालिटी त्यांना काय वाटते याची?
क्वालिटी म्हणजे सांगायचं तुम्हाला एकच महत्त्वाचं म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांचं आणि आमची जर तुलना केली तर त्यांच्याकडं माल निघतोय, पण या क्वालिटीचा माल निघत नाही.
हां हां हां, बर, हां, क्वालिटीचा फरक आहे.
क्वालिटीचा फरक पडतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये जी काही लव आहे किंवा याच्यामध्ये समजा डस्ट क्लस्टर आहे, डस्टर आहे, हे जे आहे ना, तर हे याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात आहे.
बर, हां हां, लस्टर,
असं हात याचे बघा कसे पांढरे झाले, तिचे हात दाखवा पांढरे, हे बघा एक, हां, हे हाताला पूर्ण ते लागलेलं आहे तोडतं.
हे लस्टर आहे पूर्ण,
तर
बरोबर बरोबर.
सध्या या खिऱ्याची तोडणी चालू आहे आणि याच्यावरती असे काटे काटे सुद्धा पण आहेत.
बरं, आता ओके,
आणि किडीचं प्रमाण त्या मानाने नगण्य म्हणलं तरी चालतं,
म्हणजे नाहीच म्हणा.
नाही.
नाहीच म्हणलं तरी चालतं, किडी नाहीच.
बर,
कारण सुरुवातीला आम्ही हा बेसल डोस दिल्यानंतर LSQची ट्रीटमेंट देण्याच्या आधी थोडेफार किडके निघाले होते, पण त्याच्यानंतर मात्र किडके प्रमाणच खूप कमी झालं.
आळ्यावर पण नाही ना,
म्हणजे कीड संपला.
हा, कीड संपली जवळजवळ.
पाना पण
बर बर,
त्याच्यानंतर हे ज्या पानावर जी लव आहे,
नागाळी वगैरे
हां हां हां,
हा, नाग आळी सुद्धा नाही याच्यावरती.
काही नाही याच्यावर.
म्हणजे
फक्त एकच फवारणी केली याला, काहीच नाही, क्लिअर सगळं पान.
पानाचा आकार सुद्धा खूप मोठा आहे आणि पान असं खरबरीत पान आहे.
बर,
फवारणी करून समजा एक 15 दिवस होऊन गेले समजा फवारणी नाही याला,
कसं वाचतं,
15 दिवसापासून फवारणीच नाही.
कोणतीच फवारणी नाही.
काहीच नाही, कोणती फवारणी नाही याला.
बरं, आता मला सांगा तुम्ही तोडा किती दिवसाला काढताय?
हां, हे दररोज वाढत
तर म्हणजे रोजच तोडा करतो आम्ही,
दररोज
आम्ही.
थोडा थोडा.
तोडा आहे.
हां,
हो,
बरं, किती क्विंटल निघतोय?
जवळपास रोज 4 क्विंटल माल निघतो 2 दिवसाचा.
बरं, आणि 1 एकरामध्ये?
हा, 1 एकर मध्ये.
ओके. बाकी तुम्हाला काय वाटतं हो? बाकीचे शेतकरी असेल किंवा तुमच्या प्लॉटमध्ये काय बदल आहे असं वेगळं?
नाही, म्हणजे जी क्वालिटी आहे ना, तर क्वालिटी विचार करायला गेलं तर एक फवारणी करून आपला जवळपास एक 3 हप्ते उराले, एक 15 ते 3 हप्ते उराले.
बर.
त्याच्यावर नागाळीचं काही प्रमाण नाही, आळी नाही.
हां. बर बर.
आणि जी किडके होती, आम्ही जी पहिला तोडा केला होता जवळपास एक 10 पन्न्या भरल्या ते 20 किलोच्या, 200 किलो माल निघाला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये जवळपास 50% माल खराब निघाला.
बर.
आणि ह्यामध्ये म्हणजे आळीच नाही, प्रमाण नाही आळीचं काही. हां
LSQची ट्रीटमेंट दिल्यानंतर
एक LSQची ट्रीटमेंट झाली तेव्हापासून
हां
आणि हो
सेटिंग चालू आहे, खाली फळधारणा चालू आहे, परत कीड काय नाही
हो, सेटिंग फळदार चालू आहे, किडका नाही,
नाही.
आणि पूर्ण एक नंबर प्लॉट आहे.
पूर्ण
आणि यामध्ये डावणी, भुरी किंवा बाकी तुम्हाला काय
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही,
काहीच नाही, काहीच नाही, रोगच नाही
समस्या?
काहीच नाही, काहीच काहीच नाही, काहीच नाही, काही.
बाकीचं काही. आणि त्याला एक पण
बाकी काहीच नाही.
हां,
केमिकलची फवारणी नाही, औषध नाही, काहीच नाही, पूर्ण सेंद्रिय.
बर. Okay okay. आणि आपल्या भागातील शेतकऱ्यांना काय सांगाल सर आपण?
की याचा तुम्ही उपयोग घेतला पाहिजे या गोष्टीचा आणि आणखीन याची लागवड केली पाहिजे,
बरं, म्हणजे आपल्या खतांचा वापर केला पाहिजे.
खताचा वापर केला पाहिजे, सॉईल चार्जर वगैरे. आणि उत्पादन कमी दिवसात जास्त उत्पादन मिळतं.
ओके, त्यामध्ये उत्पादन पण चांगलं भेटतं, क्वालिटी. बरोबर. आता आपण काकडीची क्वालिटी बघू.
हो,
घर बघा कसं आहे,
पूर्ण गरेदार आहे.
पाणी निघत ना त्यातून.
आता बघा, पाणी जर आपण बघितलं तर काहीच नाही. ओके, चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.